श्री स्वामी समर्थ. स्वामींचा आशीर्वाद या चॅनलवर आपले स्वागत आहे. स्वामी आपल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर बघा, बऱ्याच जणांना असा प्रश्न पडतो की मांसाहार केल्यानंतर स्वामींची सेवा करावी की नाही, त्याचबरोबर इतर देवतांची देखील सेवा करावी की नाही. हा खूप मोठा प्रश्न आहे, प्रत्येकाच्या समोर येऊन उभा राहतो. असा प्रश्न देखील पडतो की ते स्वतः मांसाहार करत नाही पण त्यांचे घरचे करतात, त्यावेळी श्री स्वामी समर्थ यांची सेवा करायला चाल चालते का नाही आणि त्या घरात स्वामींची सेवा करणे योग्य आहे का नाही, तर त्याबद्दल आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. बघा, आपण ज्यावेळी देवपूजा करत असतो किंवा देवांची सेवा करतो त्यावेळी आपले मन ही सेवा करत असताना लागत नाही. आपल्या सर्वांना स्वामी सेवा मनापासून करावीशी वाटत असते, पण मांसाहार केल्यानंतर स्वामींची पूजा करावी की नाही ही मनामध्ये आपल्या शंका येते. परंतु ज्यावेळी आपण शुद्ध शाकाहारी जेवण करतो त्यामुळं त्यावेळी आपल्या मनामध्ये कुठलीही शंका येत नाही. आणि बघा, ज्यावेळी आपण मांसाहार जेवण करतो त्यावेळी आपण स्वतःला मानसिकदृष्ट्या अयोग्य समजतो आणि स्वामींची सेवा करणे किंवा देवपूजा करणे ही आपल्याला अयोग्य वाटते. म्हणूनच बघा, ज्यावेळी आपल्या घरामध्ये मांसाहार जेवण बनवले जाते त्यावेळी घरातील वातावरणसुद्धा बदलते आणि त्यापुढे त्याकडे लक्षपूर्वक पाहिले तर असे आपल्या लक्षात येते की बघा, त्या घरामध्ये वाद होत असतील, घरात वातावरणात अशांतते निर्माण होत असेल, मांसाहार हा स्वामी सेवेमध्ये अडथळा निर्माण करत असेल तर यावर एक उपाय करायचा आहे. तर बघा, ज्यावेळी आपण मांसाहार करतो त्यावेळी स्वामी सेवा किंवा कुठल्याही देवतांची सेवा आपल्याला करायची नाही. ज्यावेळी आपण मांसाहार करतो त्यावेळी सेवा करायची तर नाहीच, असे समजावे की तो एक दिवस आपण सेवा केली नाही आणि स्वामी सेवेविना आपल्या त्या दिवशी राहायचे आहे. त्याचबरोबर बघा, ज्या ज्या दिवशी आपल्या घरात मांसाहार केला जातो किंवा आपल्या घरातील लोक जर मांसाहार करत असतील तर त्या दिवशी आपल्याला घरामध्ये कुठलीही स्वामी सेवा करायची नाही. जर तुम्ही मांसाहार करत नसाल आणि घरात इतर लोकसुद्धा करत असतील तर त्या दिवशीसुद्धा आपल्या घरात आपण स्वामी सेवा करायची नाही. कारण बघा, ज्यावेळी आपल्या घरात मांस आणले जाते त्यावेळेस आपल्या घराचे सुद्धा वातावरण बदलते आणि त्यामुळे आपल्याला घरामध्ये मां मांसाहार जर आणत असतील किंवा ते त्या दिवशी आणणार असतील तर आपल्याला माहीत असते, म्हणून त्या दिवशी आपल्याला कुठलीही स्वामी सेवा करायची नाही. त्याचबरोबर बघा, जर तुमची इच्छा आहे आपल्या घरात सगळे मांसाहार करतात पण तुम्हाला स्वामींची सेवा करण्या करायची इच्छा आहे तर अशा लोकांनी सहज आपण स्वामी सेवा करू शकतो. तर काय करायचे बघा, ज्या दिवशी आपल्या घरात मांसाहार आणला जातो किंवा आणणार आहेत त्या दिवशी आपण ती सेवा वर्ज्य करायची आहे आणि दुसऱ्या दिवशीपासून आपले घर अगदी स्वच्छ करून आपले मनाने निर्मळ अंतःकरणाने आपल्याला सेवा करायची आहे. कारण घरात मांसाहार केला जातो आणि घरात कटकटी, भांडणे किंवा त्यांना रागराग करून सुद्धा आपल्याला ही स्वामी सेवा करायची नाही. कारण कुठलीही सेवा आपल्याला मनापासून निर्मळ अंतःकरणाने करायची आहे. घरात कुठलेही वाद, कुठल्याही कटकटी करून आपल्याला स्वामी सेवा करायची नाही.
त्याचबरोबर बघा, आपल्या स्वामींचा आवडता वार म्हणजे हा गुरुवार असतो. तर जर तुमच्या घरातले मांसाहार करत असतील आणि तुम्हाला जर इच्छा आहे तर फक्त घरातल्यांना एवढेच समजावून सांगा की गुरुवारी आपण कुठल्याही प्रकारचे मांसाहार घरात आणायचे नाही आणि ते सुद्धा करायचे नाही. फक्त एवढेच तुम्ही त्यांना सांगा. जर घरात आपल्या गुरुवारी शक्यतो मांसाहार कधीही करू नये. आणि जर बघा, जर तुमचे जर ऐकतच नसतील तर तुम्ही गुरुवार सोडून इतर कुठल्याही वारी तुम्ही स्वामी सेवा करू शकता. असे नाही की तुम्ही फक्त गुरुवारी स्वामी सेवा केल्याने गुरुवारीच तुम्हाला स्वामी दर्शन देतात किंवा त्यांची प्रचिती येते. स्वामी हे अनंत कोटी ब्रह्मांड नायक आहेत. स्वामींची फक्त मनापासून निर्मळ अंतःकरणाने जर तुम्ही सेवा केली तर स्वामी आपल्याला प्रचिती दिल्याशिवाय राहणार नाहीत. म्हणूनच फक्त नामस्मरणसुद्धा स्वामींचे केले तरी आपल्याला स्वामी सेवा केल्याचे पुण्य मिळते. म्हणूनच बघा, फक्त नामस्मरणाने सुद्धा स्वामी प्रसन्न होतात. श्री स्वामी समर्थ या नामाचा जपसुद्धा तुम्ही सतत करू शकता. या श्री स्वामी समर्थ या जपामध्ये, या नामामध्ये सुद्धा प्रचंड ताकद आहे. म्हणूनच बघा, स्वामी सेवा करताना कुठल्याही प्रकारचे बंधन, कुठल्याही प्रकारच्या अडी अडचणी असतील तर फक्त नामस्मरण करून सुद्धा तुम्ही स्वामी सेवा करू शकता. त्याचबरोबर बघा, असाही प्रश्न आहे की आम्ही स्वतः मा मांसाहार करतो तर मग आम्ही स्वामी सेवा करावी की नाही? तर याचे उत्तर असे आहे, तर बघा, जर तुमच्या मनामध्ये श्रद्धा आणि भाव असेल तर तू तर मांसाहार किंवा कुठल्याही प्रकारचे आपल्याला अडथळा निर्माण स्वामी सेवेमध्ये येऊ शकत नाही. तर बघा, ज्या दिवशी आपल्याला स्वामी सेवा करायची आहे त्या दिवशी तुम्ही त्या दिवशी मांसाहार करू शकत नाही आणि मां मांसाहार करून तुम्ही स्वामी सेवासुद्धा करू शकत नाही. तर बघा, आपल्या स्वामींचा वार आहे गुरुवार, तर या दिवशी तुम्ही गुरुवार मांसाहार करण्यासाठी वर्ज्य ठेवला पाहिजे. गुरुवारी आपल्याला कुठल्याही प्रकारचे प्रकारचा मांसाहार आपल्याला करायचा नाही. तर बघा, त्याचबरोबर जर तुमच्या मनामध्ये स्वामीबद्दल भाव आणि विश्वास असेल तर हळूहळू तुम्ही मांसाहार क कमी करू शकता किंवा जर तुमची इच्छा असेल मांसाहार करून जर तुम्हाला स्वामी सेवा करायची आहे तर यामध्ये सुद्धा असे काही नियम किंवा बंधने नाहीत. फक्त एकच आहे की आपल्या निर्मळ शुद्ध अंतःकरणाने स्वामी सेवा करायची आहे आणि ज्या दिवशी तुम्ही मांसाहार करणार असाल त्या त्या दिवशी आपल्याला स्वामी सेवा करायची नाही. तर बघा, मांसाहार आणि स्वामी सेवेबद्दलची माहिती तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा व आपल्या स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.